स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्हिडिओमध्ये. आज एक विचार आला आहे डोक्यामध्ये माझ्या की आपल्याला लग्न झाल्यानंतर मुलांचं काय अनुभव येतो तुम्हाला सांगते ऐका. दोन दिवसापूर्वी एक माझ्या मैत्रिणीच्या मुलाचं लग्न झालं. दोन दिवस, आज तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी तिला अनुभव आला. मला म्हणली, अगं विचारले असं काय झालं? मी अगं भरपूर आलं आलेत म्हणलं अनुभव. म्हणजे कसं आपण एक मैत्रीण एकमेकाला विचारतो, दुसरं आपण अशा गोष्टी कोणाला शेअर करू शकत नाही मैत्रिणीशिवाय, आहे की नाही? तर माझ्या मैत्रिणींना सांगायचं तुम्हाला की असा अनुभव येतो की लग्न झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी मुलगा म्हणतो की कशाला आई तुला काय गरज आहे गं मध्ये मध्ये बोलायची. तिला इतकं हे वाटतं ना. तीन दिवसापूर्वी मुलगा आई आई म्हणणारा आईला काहीसुद्धा न विचारता काहीच करत नव्हता तो. म्हणजे कुठलंही काम म्हणा, काय वस्तू आणायची असतील तर ती आईला विचारायचा. आणि चक्क त्यांनी तिसऱ्या दिवशी असं म्हणतं, कारण काय होतं तर देवाला चाललेले असेल, देवाला चाललेलं असताना ती काय म्हणती सांभाळून जावा, आणि गाडी केलेली असती वाटतं, तर ते दोघं एकत्रच तिथं गाडीमध्ये बसा, असं हे बसू नका, वेंधळ्यासारखं करू नका इकडं तिकडं. म्हणजे ती काळजीपोटी सांगती व्यवस्थित जावा व्यवस्थित या म्हणून. आणि असं थोडंसं मध्ये मध्ये काहीतरी घरात आता पाहुणे रावळे आलेलं असं आपण बोलतोच ना मध्ये, हां हे असं आहे तसं. मग नंतर कळतं थोड्या वेळाने, मग ती म्हणती बोल म्हणून तू असं कसं बोलला, हां तू नाही का असं बोललीस, विव हे करा तसं करा. मग तिची बायको काय म्हणली, तुमच्या आईला काय कळतं का, आम्ही आता मोठे झालो, काय गरज आहे सांगायची, आम्हाला काय सांगायचं नाही, सांगा तुमच्या आईला आत्ताच. हो ती म्हणली बापरे, म्हणले हे काय म्हणलं नवीनच. आता सासू वयस्कर घरातले माणसं सांगणारच ना, कुठं बाहेर प्रवासाला चालल्यावर हं सांभाळून जा, किंवा असं नाही असं जाऊ नका, किंवा इथं नाही इथं जाऊ नका. जाऊन आलेले असते त्यांना कुठं जायचं असते माहीतच नाही, आम्हाला सगळं माहीत आहे म्हणे. म्हणून मी काय म्हणते तुम्हाला, जे आपण सासू सासरे आई वडील असतात ना, मुलांच्यामध्ये पडू नका, सांगत जाऊ नका काय. आणि आपण सांगितलेले त्यांना काय वाटतं की हे आम्हाला मुद्दाम करतात, आम्ही फिरायला जाऊ नये, आम्ही बाहेर कुठं जाऊ नये. त्यांचा लाखो रुपये पैसा खर्च होतो, वेस्ट पण जातो त्यांचा, हे त्यांना समजतं, पण ते दोष आईवडिलांना देतात. म्हणून शक्यतो काही बोलतच जाऊ नका तुम्ही. ते लाखो करोडो उद्या खर्च वेस्ट जाऊ द्या, त्यांच्या त्यांना कळतं, कारण त्यांच्या पायावरती दगड पाडून एक दिवस घेतात बरोबर. आपण सांगितलं ना तर आपण वाईट ठरतो. आणि असं वाटतं की मुलांना आई वडील आपले दुश्मन आहेत, दुश्मनासारखं वागतात ते आपल्याशी.
रडायला लागली ती अक्षरशः माझ्याजवळ. अगं रडू नको म्हणलं, दोन तर दिवस झालं म्हणलं तुझ्या मुलाचं लग्न, आज तिसरा दिवस आहे म्हणलं, तू आताच रडायला लागली म्हणलं. नाही गो, मला सहन झालं नाही, असं कसं बोलला मुलगा. म्हणलं काय नाही म्हणलं, ते रागामध्ये तिला मी समजून घातली की काय नसतं ग रागामध्ये बोललं ते सोडून म्हणलं. असं करून तिला दोन गोष्टी बोलून दिले सोडून. पण मला पण वाटतं ना, हे असं का, असं नसतं ना, मनमोकळेपणाने बोलत जावा. तुम्हाला तुमची बायको काय तर सांगते, मग तुम्ही ते आईला बोलता, तुमची बा बायको आई अशीच करती किंवा तशीच करती किंवा काही बोलती, काय गरज होती का मध्ये मध्ये बोलायची? आईवडिलांनी कुठे फिरायला गेलं तर काय ह्यांना काय गरज आहे फिरायला जायचं? एखादा चांगला ड्रेस वगैरे घातला तर काय गरज आहे ह्यांना असला ड्रेस घालायची आता म्हातारपणी? ही ठरवणारी तू कोण? तू का सांगती? बरोबर आहे ना, आम्ही नाही सांगत असं. मी म्हणलं जाऊ दे, शांत हो म्हणलं, काही बोलू नको. मला पण वाटतं की प्रत्येक ह्यांनी जास्त त्या त्यांच्यामध्ये व्हायचं नाही, इंटरफेअर व्हायचं नाही किंवा त्यांच्यामध्ये पडायचं नाही, की सांगत बसायचं नाही की असं की तसं तसं असं काही सांगायचं नाही, कारण आपण वाईट होतो, ती मुलं आपल्याला वेगळ्या पद्धतीने वागतात आणि आपलं अख्खं आयुष्य आपण कशा पद्धतीने काढले आपल्याला माहीत असते. तरीसुद्धा कधी कधी मुलं काय म्हणतात, हां माहीत आहे ना तुम्ही काय केले ते, म्हणजे जसं काय आपण ह्यांना लहानाचं मोठं अशा पद्धतीने केले ना की काय म्हणते ते, तुला माहिती आहे की म्हणजे लय तीर मारलाय खो, आपण काहीतरी केलंय वेगळं, असं बोलतात मुलं. माहिती आहे की काय केलंय ते, त्याचा अर्थ काय बाबा, का असं बोलतात, काय माहिती आहे तुला? कधी जाणून घेतलं? शिक्षण का शिक्षण, बापाला किती जोड कपडे आहेत, आई कशी राहतीये. अरे तुम्ही आईचं सोनं ना सोनं तुम्हाला मोडलेलं आठवण राहत नाही की आईला एवढं एवढं तर सोनं करावं म्हणून. तुम्ही नोकरीला लागते, दहा दहा वर्ष नोकरीला होऊन जाते, पण तरी तुम्हाला आठवण येत नाही की आपण आईचं सोनं मोडल्या, आईला सोनं करावं तिचं तिचं घेतलेलं. मेल्यानंतर आई तुमचंच होणार आहे, पण तिची हौस असती, तिला घालावं वाटतं चार बायकामध्ये, सणाला वाराला एक हौस असते तिला. उगी लाखो रुपये तुमचं वेस्ट जातो पैसा, पण त्या पैशाचं असं विचार करत नाही की एवढा पैसा आपला वाया गेला, त्या पैशामध्ये कमीत कमी आईला सोनं तरी झालं असतं, माझ्या बी आईचं सोनं घेतलंय एकेकाळी, तिला परत करावं, हे तुमच्या ध्यानात येत नाही. वा रे वा दुनिया. कारण ह्या लोकांना ना वाचा फोडायला, ह्या पोरांना बोलायला कोणी नसताना सगळे वाद नको, भांडणं नको म्हणून शांत बसलेले असतात. पण कसं असतंय, ज्यावेळेस आपण शांत बसतो ना तेवढे जास्त आजारी पडतो आपण.
कुठंतरी कुठंतरी बोला, उठा, स्वतःला दडपून घेऊ नका. उठा, स्वतःसाठी जगा, मस्त राहा, फिरायला जावा, चहा करून प्या. तुम्ही शुगर आहे तुम्हाला, गुळ घालून थोडासा सपक चहा प्या, काहीतरी बनवून खावा तुम्ही स्वतःसाठी. चार मैत्रिणीमध्ये जावा, फिरा, तिचं हितगुज जाणून घ्या, ती काय बोलते तिच्या मनातलं जाणून घ्या, म्हणजे तुमचं मन हलकं होईल. मन मोकळं करायला शिका मैत्रिणीजवळ. हे ना, ही दुनिया अशी जरी असली ना, ह्या दुनियाला अशी आहे ही दुनिया हे म्हणणारे आपणच आहे. ही आजची पिढी, मागची पिढी, पुढची पिढी म्हणणारे आपणच माणसं आहेत. तेव्हा बी माणसं होती, आता बी माणसं होती. पण एक जेव्हा तुम्ही आईचं किंवा वडिलांचं मन दुखवतं ना, फक्त विचार करत जा की आपण काय बोलतो समोरच्या माणसाला, ती कोण व्यक्ती आहे, का बोलतो असं तिला, असं काय बघितलंय बाबा तुम्ही, हां माहिती आहे की तुम्ही माहीत आहे ना सगळं, काय माहीत आहे, जे माहीत असतंय ना ते नसतं. तुम्हाला वा वाढवताना तिने अनेक त्रास सहन केला असेल, ते दिसत नसतं तुम्हाला. तुम्हाला दिसतं ना खोटं दिसतं तुम्हाला डोळ्यासमोर तुमच्या, आणि तुम्ही तेवढंच बघितलेलं असतंय जे तुम्हाला दिसतं. मग त्यात काय तथ्य आहे, काय खरं आहे, काय खोटं आहे तुम्हाला माहीत नसतं. पण तुम्ही असं जाणून देता की जसं काय मला सगळंच माहीत आहे, लईच मोठा तीर मारता तुम्ही. हे चुकीचं वागता तुम्ही. नाही तुम्हाला सहन होत नाही ना, लांब निघून जाऊ आई वडिलापासून. ते मेली काय गेली काय विचारायला सुद्धा येऊ नका तिला. तू कशी आहे, तुझी तब्येत कशी, काय गरज नाही विचारायची. जी मुलं आजकाल आई वडिलांचं ऐकत नाही, आपल्याच मनासारखं करतात. अरे त्यांनी ना त्यांच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला थोडा थोडा पैसा खर्च केलेला असतो. आज तुम्ही लाखो जरी वेस्ट घातला ना, ते त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तर त्यांचा जीव तळतळतो, आपली मुळे मुलं एवढं वेस्ट पैसा खर्च चाललाय, वाया चाललाय पैसा, सांगितलेलं ऐकत नाही, जरी ऐकलं तरी विषय बदलतात. आपण काय सांगायला गेलं ना लगे विषय बदलतात. असं नसतं बाळांनो, असं नसतं पोरांनो. तुमचंच नुकसान आहे ना. तुम्ही एवढं कष्ट करता, एवढा पैसा वेस्ट चाललाय तुमचा, त्याच पैशाचं काहीतरी तुम्हाला झालं असतं, स्वतःला झालं असतं तुम्हाला. तुम्ही एवढं कष्ट करून एवढा लाखो रुपये कमवतो, त्याचा तू त्याचा उपयोगच दिसत नाही कुणाला, आणि तुम्हाला पण दिसत नाही. आज तुम्हाला एवढं मोठं पॅकेज, एवढं मोठं पेमेंट आहे, काही काहीच उपयोग नाही त्याच्यात. तुम्हाला किती दुःख सहन करावं लागते, तुम्हाला किती कष्ट करावं लागतंय ते पण दिसत नाही. सगळं वेस्ट चाललंय, कारण तुम्ही आईवडिलांचं ऐकतच नाही ना. आईवडील तुम्हाला दुश्मन वाटतात, आईवडील तुमच्यासाठी सांगत असतात, तुमच्यासाठी जगत असतात ते.
जरी समाजामध्ये राहतात तरी मुलांसाठीच ते जगत असतात. दुसरं त्यांचं विश्व काय असते हो, मुलांशिवाय त्यांना कोण असते दुसरं? हे बहीण भाऊ हे चार दिवसाचे नाते असतात, ते सुद्धा आता दूर दूर चालले सगळ्यांचे नाते. कोरोनापासून खूप दूर गेलेत आता ती नाती, एकमेकाला नीट ओळख पण देत नाहीत. आणि माणसाचा जीव म्हणजे एवढा स्वस्त झाला ना आता, माणूस जरी मेला ना काही सुद्धा वाटत नाही आता लोकांना. हा, त्यांचं आयुष्यच तेवढं होतं, गेलं आता झालं, आता काय, चला. दवाखान्यात आहे, दवाखान्यातून जरी माणूस गेलं तरी घरी आलं त्याची सेवा चाललेली असते, कोण तर काय तर प्रश्न विचारतं, हां बघू आता जशी बॉडी पाठवल तशी, हां बघा. म्हणजे आत्ता तुम्हाला माणूस होता, आता त्याला नाव होतं, नाव होतं, दवाखान्यात तो माणूस मरतो की त्याचं नाव जातं लगेच ते. जोपर्यंत आपला श्वास चालू आहे ना तोपर्यंत आपलं नाव आहे, आणि आपला श्वास चालू आहे ना तेव्हा आपल्यासोबत ना असं माणसं बोलत नाहीत की आपल्या घरात दूर जातात, कुणीच बोलत नाही, आपल्यासोबत पण कोणी नसतं. आणि जेव्हा आपला श्वास बंद होतो तेव्हा सर्वजण येतात का, चला लास्टचं तरी बघून घेऊ रे, चला जाऊया. म्हणजे कसं असतंय, आपला श्वास असतो ना तेव्हा आजूबाजूला जास्त माणसं आपल्या भटकत नाही, नातेवाईक खूप जण असं. जेव्हा खरंच आपला श्वास बंद होतो तेव्हा खूप जण आपल्याबरोबर जमा होतात. तसं नाही, जोपर्यंत आपण आहे जिवंत तोपर्यंत बोलत जावा एकमेकांना. तेव्हा फोन तर नव्हते, आता फोन आहे तुम्हाला. बोलताना काळजी घेत जावा, आपण काय बोलतो काय नाही, समोरचा माणूस काय सांगतो, ते माणूस सांगायच्या आधी तुम्ही विषय बदलता, चांगल्यासाठी सांगत असतात ते. वयस्कर माणसं असतात, तुम्हीच कष्ट करता, तुमचा लाखो रुपये चालला असंच फुकटच चाललंय, ते तुम्हाला दिसत नाही आहे. आपण लाखो रुपये कमवलं आणि ते असेच निघून चाललेत. त्यात पण काहीतरी आई वडिलांचा सहभाग असतो, असं असतं. सगळ्या गोष्टी दिसतं तसं नसतं. आई वडिलांना तुम्ही काय केलं हा माहिती आहे की म्हणायला काय जाते तुम्हाला, सत्य माहीत नसतं तुम्हाला, सत्य काय ते. सत्य खूप वेगळं असतं, दिसतं काय काय गोष्टी ते खोट्या असतात, दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं ते खरं आहे. सध्या तुमच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली, जेव्हा तुम्हाला समजेल की आपले आई वडील ह्या दुनिया नाहीत आणि सांगत होतं ते बरोबर आहे, त्यावेळेस खूप उशीर झालेला असेल. चला, तुमच्या कामाचं महत्त्व ओळखून घ्या. तुम्ही काम करता, कष्ट करता, पैशाला महत्त्व दे महत्त्व द्या. पैसा आहे तर सगळं आहे. नाही, तुम्ही कमवता त्या पैशाला महत्त्व द्या. तुम्ही खूप पैसा कष्टाने कमवता, करून करून आईवडिलांना दूर राहता, ते पैसा कमवता, पण त्या पैशाचं महत्त्व तुम्हाला कळत नाही. तुमचं वाया खूप चाललाय पैसा, महत्त्व कळलं नाही तुम्हाला की आपण कशा पद्धतीने वाढलो, आपल्याला होता का शिक्षणासाठी पैसा, कशा पद्धतीने भरला गेला. अरे तिथं दहा रुपये राहू दे, पण ते कशा पद्धतीने भरला आहे हे तुम्ही जाणीव ठेवा.
चला मग, मला बरंच काही सांगायचं होतं, सांगून गेले की मुलांचे आई-वडील आता दुश्मनसारखे वागतात, दुश्मन वाटायला लागले त्यांना. तर असं काही समजू नका आई-वडिलांना, शेवटी ते आई-वडील आहे. आई म्हणजे देवाचं रूप आहे. तुमच्यासोबत कोणी नसतं म्हणून देवाने आईला पाठवले असते. ज्यावेळेस जन्म होतो त्यावेळेस आईचं नातं संपलं असं नसतं. जिवंत आहे तोपर्यंत नातं असतं. आई जेव्हा मरते तेव्हा सुद्धा ती रू आपल्या रू ह्याच्यामध्ये असते, अंतर अंतरात्मामध्ये, हृदयामध्ये आई असते. आई ही कधीच मरत नसती. मरेपर्यंत आपल्याला आईची आठवण येते, असं असतं. बापाची आठवण येते. बाप तर काय, त्याचं तर खूप मोठं महत्त्व असतं. पण जसं जसं होईल वय होईल तसं ते लहान मुलासारखे होतात. जसं त्यांनी तुम्हाला लहान मुलासारखं जपलेलं असतं तसं तुम्ही मोठं झाल्यावर आईवडिलांना पण जपा. चलो, तुम्हाला तर कळलं असेल आता आपण कुठं पैसा खर्च करतो, कुठं पैसा वेस्ट चाललाय. ऐकलं असतं तर आईवडिलांचं काय झालं असतं. स्वतःची बुद्धी चालत नाही, आईवडील बरोबर सांगतात आपल्याला, त्यांचं तर तुम्ही ऐकत जावा. चला मग, खरंच माझा हा तुम्हाला एक नवीन विचारांचा नवीन व्हिडिओ जर आवडलेला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.